जय श्रीराम. आज आपण एका ब्रेन ट्युमर झालेल्या मुलाची सत्यकथा ऐकणार आहोत. चला तर ऐकूयात ती कथा. गोविंद दहा वर्षाचा हरहुन्नरी खोडकर पण मनमिळाऊ मुलगा, सदैव हसरा चेहरा घेऊनच मित्रांच्या घोळक्यात रमणारा. त्याच्या पायाला जणू भिंगरी लागलेली. एका जागेवर दिसेल तर शपथ. शाळेतही तीच गत, अभ्यासातही जेमतेम. त्यामुळे शिक्षकांच्या तक्रारी घरापर्यंत पोचलेल्या. त्याचा बाप म्हणायला सरकारी नोकर, मात्र एक नंबरचा व्यसनी दारुडा. घरादाराकडे मुलांकडे साफ दुर्लक्ष. आईसुद्धा अत्यंत कमी शिकलेली आणि सरकारी कार्यालयामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी. म्हणायला लाड पुरवणारी ताई होती. त्याला मात्र घरातलं वातावरण शिक्षणाच्या अनुभवामुळे एकंदरीतच अघळपघळ. एक दिवस सकाळीच डोकं दुखतंय म्हणून शाळेत न जाण्यासाठी गोविंदनं रडून रडून गोंधळ घातला आणि अख्खी कॉलनी डोक्यावर घेतली. अधूनमधून डोकं दुखतंय म्हणून खाली खेळायला न येणारा गोविंद तसा सर्वांनाच माहिती होता. शाळा तर बुडवलीच आणि हा पोरगा त्या दिवशी दुपारभर उन्हातान्हात कॉलनीत सर्वत्र उंडारत राहिला. ऊन असह्य होऊ लागल्यावर मात्र गोविंदनं घरी येऊन जेवण केलं आणि आता ताईसोबत दंगामस्ती करणं सुरू झालं. ताई त्याच्यावर रागावतीये तितक्यात काही कळायच्या आत क्षणभरातच चक्कर आल्यासारखी होऊन गोविंद जमिनीवर कोसळला. उद्या शाळा बुडवण्याचं हे नवीन कारण असेल असं समजून ताईने त्याच्याकडे काही सेकंद दुर्लक्ष केलं. मात्र पुढच्या काही मिनिटातच गोविंदच्या तोंडातून फेस येऊ लागला. तो जोरजोरात हातपाय झाडू लागला. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून ताईनं शेजाऱ्यांच्या मदतीने गोविंदला जवळच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आईवडिलांना निरोप पाठवला. पुढचे चोवीस तास गोविंद रुग्णालयात I C यूमध्ये होता. सर्व वैद्यकीय तपासण्याअंती ब्रेन ट्यूमरचं निदान झालं. मेंदूतील गाठ मोठी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि सारं कुटुंब हादरलं. बेफिकीर माणसातला बाप गलबलला तर ताईनं रडून रडून हॉस्पिटल डोक्यावर घेतलं. पोटच्या पोराचं मोठं दुखणं ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली आणि काहीही करावं लागलं तरी या पोराला दुखण्यातून बाहेर काढायचंच असा त्या माऊलीनी चंग बांधला.
सुरुवातीला दवाखाने बदलले, डॉक्टर बदलून पाहिले, वैद्य हकीम सगळे काही झाले. इतकेच काय, त्या मायबापांनी नवस उपवास तापास करीत देवी देवतांचे उंबरठेही झिजवून झाले. मात्र दुखणे जीवावरचेच असल्यामुळे कोणाचाच आणि कशाचाच गुण येईना. एक एक दिवस पुढे चालले तसा सर्वांचाच धीर सुटत चालला. सर्व वैद्यकीय आणि धार्मिकही उपचार थकले. तेव्हा त्या माऊलींनी कोणा सोमेश्वर नामक भोंदू बाबाकडे मुलाच्या आयुष्यासाठी साकडे घातले. सोमेश्वर बाबांनी मुलाच्या आयुष्याची शाश्वती दिली. मात्र यासाठी करावे लागणारे अघोरी विधी आणि एकंदर खर्चाची कल्पना त्याने गोविंदच्या आईवडिलांना दिली. पोराच्या प्रेमापोटी त्यानं तयारीही दर्शवली. शेवटी काय, भोंदूगिरी करणारा मांत्रिकच तो. बोकडाचा बळी दिला तर तुझं पोरगं नक्की जगेल असा अंधविश्वास त्याने या दोघांच्या मनात जागवला आणि योग्य अयोग्य कायद्याच्या चौकटीचा विचार न करता गोविंदच्या बापानं लवकरात लवकर बोकड बळी द्यायचा निर्णय पक्का केला. दुसरा दिवस उगवला तसे कार्यक्रमासाठी नातेवाईक जमायला सुरुवात झाली आणि बोकडाच्या शोधात गोविंदचा बाप आणि काही अनुभवी मंडळी बाहेर पडली. पुढचा दिवस उजाडला तशी कॉलनीतली मंडळींना कशाची तरी चाहूल लागली. लोक खिडकीतून बाहेर पाहतात तो काय, खुंटीला बांधलेलं कोकरू नाजूक आवाजात बे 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 करते आणि आपला गोविंद त्या कोकरापाशी बसलेला. बाजूलाच कोकरासाठी कोवळ्या चाऱ्याचे ढीग, पाण्याचा अर्धफुटका मटका आणि त्या कोकराच्या गळ्यात बांधलेली एक छोटीशी घंटा. गोविंदच्या आणि कोकराच्या मस्तीबरोबरच गळ्यातल्या त्या छोट्याशा घंटेचा नाद कॉलनीतल्या प्रत्येकाच्याच कानात घुमू लागला आणि गोविंदच्या घरच्या बळीपूजेची सर्वांना कल्पना आली. एका जीवासाठी दुसऱ्या जीवाची बाजी लागली आणि एक वेगळीच शांतता आमच्या वसाहतीत पसरली. इकडं रखमाच्या गोठ्यातली शेळी आज सैरभैरच वागत होती. तिचं छोटंसं कोकरू आज तिला येऊन बिलगलं नव्हतं की तिची कूस त्यानं आज चाखली नव्हती. बरं कुठं दिसतही नव्हतं. त्यामुळे ती बांधलेल्या खुंटीला जोर जोरात ढुसण्या देत मे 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 ओरडू लागली. कालच रात्री रखमानं पैशाची निकड भागवण्यासाठी गोविंदच्या बापाला ते कोकरू विकलं होतं आणि हे त्या कोकराच्या मायेनं हेरलं.
रखमाची शेळी इकडं बेफाम वागू लागली आणि तिकडं गोविंदच्या घरी बळीपूजेची तयारी रंग धरू लागली. काहीतरी अघटित घडण्याची चाहूल लागल्यागत खुंटीला बांधलेलं कोकरूही चिथावल्यासारखं वागू लागलं. पण पण ती दोघंही शेवटी मुकी जनावरं. त्यांच्या वागण्याचं कुणाला काय पडलेलं? प्रत्येकजण फक्त आपल्याच गडबडीत. इकडं आजारी असलेल्या गोविंदनी मात्र त्या कोकराशी मैत्री केली आणि येता जाता त्याच्याशी छानसा खेळू लागला. सूर्य मावळू लागला तसा रात्रीचा रंग अधिकच गडद झाला. उद्या पहाटेच बळीपूजेला जाण्याच्या निमित्ताने घरी पाहुणे मंडळीची लवकर निजानीज झाली. गोविंदला मात्र काही केल्या आज झोप लागत नव्हती. काहीतरी होत होतं, मात्र त्या छोट्या जीवाला ते नीट सांगताही येत नव्हतं. मध्यरात्रीच्या त्या गडद काळोखात त्याच्या जीवाची तगमग, बेचैनी, अस्वस्थता वाढू लागली. आणि असंच काहीसं होऊन इकडे बाहेर अंगणात खुंटीला बांधलेलं कोकरू अचानकच जोरजोरात ओरडू लागलं. बे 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 बे. कोकराच्या ओरडण्याचा आवाज ऐकून बेचैन अवस्थेतला गोविंद हळूच बाहेर आला आणि कोकराला जाऊन बिलगला. ही काही क्षणांची त्यांची गळाभेट, वातावरणातली भयान शांतता, काळोखी रात्र, सारं काही समजण्या पलीकडचं. असाच काही वेळ सरला आणि डोक्यात जोरदार कळ येऊन गोविंद जमिनीवर कोसळला. कोकरू ओरडायचं थांबलं तसं पहाटेची चाहूल लागल्यागत कुणीतरी पाहुणं उठलं. पाहतो तो काय, कोकराच्या कुशीत गोविंदनी प्राण सोडलेला आणि त्या मुक्या जनावराच्या डोळ्यातली टिपं त्याच्या निपचित देहावर गळतायत. सारं काही सुन्न करणारं. इकडे रखमाच्या गोठ्यातली शेळी मात्र निवांत पहुडलेली होती. कुणाच्या आईनं कुणाच्या जीवासाठी साकडं घातलं आणि कुणाचा बळी दिला काहीच कळत नव्हतं. जय श्रीराम.